आपले दागदागिने व चोरापासून आणि अक्षदा सोहळा संपन्न झाल्यानंतर आपण सर्वांनी बाहेर जाण्यासाठी जो महाद्वार आहे, त्याचबरोबर विष्णुघाट येथील प्रवेश मार्गाचा वापर करावा. त्याचबरोबर आपले दागिने, लहान मुलं, पैसे, पैशाचं पाकिट व मौल्यवान वस्तू या सर्वही आपण स्वतःहून लक्ष द्यायचं आहे. लहान मुलांचा हात पकडून आपण आपल्या दिलेल्या अशा रस्त्यांनी परत जाण्याची कृपा करावी. त्याचबरोबर आजच्या या अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व
दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळे खासदार प्रणिती शिंदेकर आले, त्यांची आई आलेली आहे, माझी पत्नी, आणि सगळे कार्यकर्ते आम्ही इथं आलेलो आहोत.
दक्षता सर्व भाविक भक्त घेणार आहात. भाविक भक्तगण बाहेर जात असताना विष्णू घाटावरून आपण डाव्या साईडने बाहेर जाणार आहात.
दरवर्षीप्रमाणे सिद्धरामेश्वराच्या या अक्षतेच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहणं आमचा आनंदाचा क्षण आहे.
एकमेकांना कोणी ढकलणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची दक्षता आपल्या सर्वांना भाविक भक्तांना घ्यायची आहे.
आम्ही शुभेच्छा देतो सगळ्या सोलापूरकरांना, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना त्यांचं आयुष्य सुधारावं, आयुष्यामध्ये खूप आनंद मिळावा, संपन्नता मिळावी अशा प्रकारची प्रार्थना.
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आपण सगळे शांततेत अगदी बाहेर जाणार आहात. कुणीही कोणत्याही पद्धतीचा गैरप्रकार न करता लहान मुलं आजूबाजूला आहेत, हा गर्दी न करता
काय मागणं मागितलंय सोलापूरकरांसाठी?
आम्ही एवढंच मागणं मागितलं की इथं शांती राहू दे, सर्वधर्म समभाव.
सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी या ठिकाणी घाटावरून आपण बाहेर जाणार आहात.
सिद्धरामेश्वरांनी जे सांगितलं सर्वधर्म समभावाची जी भूमिका आहे ती त्यांनी सगळ्यांनी स्वीकारावी.
मुख्य गेटकडून कुणीही जाणार नाही. आपली जाण्याची व्यवस्था या ठिकाणी.
चला खासदार.
ಶ್ರೀ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮ ಆದದಂಡಕ ಶ್ರೀ ವರ್ಷಜ್ಯೋತಿ ಪರಮೇಶನು ಪರಮಾತ್ಮನು ಈಶ್ವರನು ಎಲ್ಲೇಶ್ವರನಾಗಿ ಅಡಗಿಕೊಂಡು ಈಶನು ಯೋಗಾದಿಗಳಿಗೆ ಯೋಗಿಗಳ ಮನುಷ್ಯಕೋ ನಿಮಿಯಾಲೆ ಜ್ಯೋತೀಶ್ವರನಾಗಿ ವೀರಶೈವನ ರೂಪವಾಗಿ ಯಜಮಾನರಾಯ.
आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे आपण महादरवाजातून बाहेर पडूया आणि विष्णू घाटाच्या रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊया.
ह्या वर्षी देखील आम्ही सगळे सामील झालो आहोत. आपल्या शहराची यात्रा, आपल्या जिल्ह्याची यात्रा, आपल्या गावाची यात्रा आहे, सिद्धरामेश्वराची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला अक्षता सोहळा आणि सगळे रमलेत.
अतिशय शांततेने आपण सर्वजण सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदी घालून इथे आहेत. परमपूज्य होटगी महाराज देखील आज ह्याच्यामध्ये सामील आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी आम्ही चरणस्पर्श करत आहोत, नतमस्तक झालोय.
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण कृपया नागरिक, सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे, भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी हा बाहेर पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे.
कृपया कोणीही गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बाराबंदी धारक जे भाविक भक्तगण आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील.
बीडमध्ये आंदोलक जे आहेत ते टाकीवरती चढलेले आहेत. सरकारतर्फे त्यांना विनंती केली जाते खाली या, मात्र अजूनही आरोपी अटकेत नाही, त्यामुळे लोक आंदोलन करतायत.
कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे.
त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
कोणीही एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते आणि तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असेल सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येते की निगरगट्ट असं सरकार हे झालं.
एका मंत्र्याच्या जवळचे सहकारी जे ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा आरोपी करा असं म्हणतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही.
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
ह्याचे मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत 4 तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त.
बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झाकले गेले आहेत आणि म्हणून ह्या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.
जेवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे तेवढ्याच.